ठाणे धर्मवीर आनंद दिघे यांच्या टेंभी नाका येथील जय अंबे मा ट्रस्टच्या भव्य नवरात्र उत्सवात यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. जय अंबे मा सार्वजनिक विश्वस्त संस्थेतर्फे टेंभी नाका येथे भव्य स्वरूपात नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही साजरा करण्यात येत आहे. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख दिवंगत आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. ही परंपरा यंदाही जोपासली जात आहे. येथील देवी दुर्गेश्वरी नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा असल्याने नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसात टेंभी नाक्यावर मोठी गर्दी उसळते. आज देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला देवीची ओटी भरण्याकरता दाखल झाल्या होत्या. तसेच ठाण्यातील अनेक महिला भजनी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून भजन सादर केले. यंदा या नवरात्र उत्सवाचे सेहेचाळीसावे वर्ष आहे. धर्मवीर आनंद दिघे यांचे शिष्य मरा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष हा उत्सव त्याच दिमाखात व उत्साहात सुरू आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही हा नवरात्र उत्सव मोठा धूमधडाक्यात पार पडणार आहे. तर या उत्सवाविषयी अधिक माहिती शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार यांनी दिली आहे.
गेली सेहेचाळीस वर्ष आदरणीय धर्मवीर आनंद साहेबांनी सुरू केलेला नवरात्र उत्सव कालच या देवीचं आगमन झालेलं आहे. कालच या देवीचं आगमन झालेलं आहे. तुम्ही बघत असाल की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या देवीला पूर्णपणे वेळ त्यांनी दिलेला आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली हा देवीचा उत्सव गेले नऊ दिवस मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. काल खासदार श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, अनेक मान्यवर या देवीच्या रथामध्ये सहभागी झाले होते, मिरवणुकीत सहभागी झाले होते. त्यांचं आगमन कुठेही कमी नाही पडले की एवढा मोठ्या प्रमाणात आगमन झालं. म्हणजे गेले अनेक वर्षापासून जे आगमनाची पूर्तता होती त्याच आगमनाने या देवीचा उत्सव साजरा होत आहे. आणि तुम्ही बघत असाल की महिला भगिनी आता ओटी भरण्यासाठी त्यांनी रा- रांगत लावलेली आहे. सर्वांना या देवीच्या आशीर्वादाने ठाण्याच्या नागरिकांना सुखसमृद्धीचे जावो. येणाऱ्या काळामध्ये विधानसभा इलेक्शन्स आहेत, त्या देवीकडे मी मागणं करतोय सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पुन्हा या महाराष्ट्र राजकारणामध्ये मुख्यमंत्री पदावर बसावे ही देवीचरणी प्रार्थना.